श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. स्वस्तिकचा मूळ अर्थ शुभ कल्याण असा आहे. हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यात स्वस्तिकचा वापर केला जातो. गणपतीचं प्रतीक देखील स्वस्तिकला मानलं जातं. हिंदू धर्मात अशी काही चिन्हे आहेत ती अतिशय शुभ मानली जातात. त्यातीलच एक स्वस्तिक आहे. धार्मिक मान्यतेनुसार घराच्या मुख्य दरवाजावर ही चिन्ह लावल्यामुळे सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. स्वस्तिक चिन्ह यापैकी एक आहे. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक लावणं किंवा काढणं खूप शुभ मानलं जातं. स्वस्तिक हा शब्द दोन शब्दापासून बनला आहे, ज्यामध्ये सु म्हणजे शुभ आणि अस्ति म्हणजे असणे. स्वस्तिकचा मूळ अर्थ शुभ कल्याण असा आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक शुभ कार्यात स्वस्तिकचा वापर केला जातो. हे गणपतीचे प्रतीक देखील मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक लावणे खूप शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजावर म्हणजे सेफ्टी डोअरवर नाही, आपला घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावर हळदीनं किंवा ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढणं शुभ असतं. स्वस्तिक चिन्ह तुम्ही पूजेच्या ठिकाणी किंवा घराच्या मुख्य दरवाजावरही काढू शकता. यातून शुभ परिणाम प्राप्त होतात. स्वस्तिक काढल्यानं वास्तुदोषाशी संबंधित समस्यांचे नकारात्मक परिणामही दूर केले जाऊ शकतात. घराच्या मुख्य दरवाजावर आणि घराच्या देव्हाऱ्यात स्वस्तिक काढल्यामुळं घरातील वास्तुदोष दूर होतात. घराच्या मुख्य दरवाजावर आणि देव्हाऱ्यात हळदीने स्वस्तिक काढावं आणि त्याखाली शुभ लाभ लिहावं. असं मानलं जातं की हळदीने स्वस्तिक काढल्यानं घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वादही प्राप्त होतो. तर पहिलं स्वस्तिक हे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. त्या अगोदर आपल्याला मुख्य दरवाजावर असणारं पहिलं स्वस्तिक पुसायचं आहे. दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकामध्ये चार बिंदू द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर स्वस्तिकच्या साईडला उभ्या दोन रेषा ओढायला देखील विसरायचं नाही. ओल्या कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना चूक करायची नाही. स्वस्तिक हे अशा पद्धतीने काढायचं आहे. दुसरं स्वस्तिक आपल्याला घरातील आपल्या देव्हाऱ्यामध्ये काढायचं आहे. देव्हाऱ्याच्या भिंतीवर काढू शकता किंवा देव्हाऱ्याच्या खाली जेथे कुठे जागा असेल तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाच्या साहाय्याने किंवा हळदीच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. त्यानंतर तिसरं स्वस्तिक आपल्याला किचनमध्ये गॅसच्या समोरील भिंतीवरती आपल्याला तिसरं स्वस्तिक काढायचं आहे. आपण स्वयंपाक करत असतो, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो किचनमध्ये, त्यामुळे आपल्याला किचनच्या समोरच्या भिंतीवर आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. तसेच गॅस स्टोव्हवरही स्वस्तिक काढायचा आहे आपल्याला, याचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चौथे स्वस्तिक आपण ज्या ठिकाणी पैसे दागिने ठेवतो म्हणजेच आपलं कपाट, आपली तिजोरी असते, त्या कपाटावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आपण जे कपाटाचा ड्रॉवर आहे त्याच्यावरही काढू शकता किंवा कपाटावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर पाचवे ठिकाण आहे, आपली मुलं जिथं अभ्यास करतात त्या ठिकाणी आपलं स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे मुलांचं अभ्यासात लक्ष लागतं. यामुळे मुले अभ्यास करत असताना मुलांचं लक्ष त्या स्वस्तिकवर जात असतं. आणि स्वस्तिक हे शांततेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक चिन्ह लाल कुंकू किंवा हळदीनं बनवावं. असं म्हणतात की हळदीपासून बनवलेलं स्वस्तिक चिन्ह कुटुंबात सुखसमृद्धी आणते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीपासून बनवलेले स्वस्तिक चिन्ह लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील संपूर्ण वातावरण आनंदी आणि शांत राहते. घरात वाद विवाद भांडणं होत नाहीत. हळदीपासून बनवलेले स्वस्तिक चिन्ह घरातील मंदिरात अथवा देवघरात काढावे. असे केल्यामुळे श्री गणेशाच्या कृपेने कुटुंबात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वस्तिक चिन्ह रोज देवासमोर काढल्यामुळे अनेक जुनाट आजारांपासून आराम मिळतो. या उपायामुळे दीर्घकाळ चालत असलेले आजारही बरे होण्यास मदत. लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपल्या कुटुंबात हळदीसह स्वस्तिक चिन्ह काढावं. असं केल्यामुळे घरातील सर्व सदस्यांवर देवी लक्ष्मीची कृपा होते. याशिवाय घरात आनंदी वातावरण निर्माण होऊन सकारात्मक ऊर्जा संचारते. तसेच घरी काढलेले स्वस्तिक चिन्ह नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. घरातील मंदिरात पूजा करताना स्वस्तिक चिन्ह हळदीने बनवावे. यामुळे घरातील पावित्र्य राखले जाते. घरामध्ये स्वस्तिकचं चिन्ह अवश्य काढावं. यामुळे घरात कधीही निगेटिव्ह एनर्जी निर्माण होत नाही. परंतु स्वस्तिक काढल्यानंतर त्याविषयी विसरून जाऊ नये. दररोज त्याकडे पाहणे आवश्यक आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या ठिकाणी स्वच्छतेकडे लक्ष न दिल्यास त्याचा प्रभाव नष्ट होतो. यामुळे घरामध्ये स्वस्तिक काढताना आणि काढल्यानंतर काही गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. यामुळे घरातील वातावरणात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. तर उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वस्तिक या पाच ठिकाणी काढायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वस्तिकबद्दल माहिती घेतलेली आहे. स्वस्तिक कुठं आणि कसं काढायचं आणि त्याचं महत्त्व काय आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.